प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ इथल्या विठ्ठल मंदिरामध्ये आषाढी एकादशी वारीसाठी दरवर्षी मोठी गर्दी होते. यंदाच्या 6 जुलैच्या वारीसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून 4 ते 5 लाख भाविक नंदवाळमध्ये उपस्थित राहतील असा अंदाज जिल्हा प्रशासनानं वर्तवलाय. भाविकांच्या सोयीसाठी जिल्हा प्रशासन, ग्रामपंचायत, देवस्थान कमिटीसह विविध शासकीय विभागांनी जोरदार तयारी केली आहे. नंदवाळला येणाऱ्या भाविकांनी नियमावलीचं पालन करून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय.
प्रति पंढरपूर नंदवाळ इथं विठ्ठलाची आषाढी वारी यात्रा 6 जुलै रोजी होते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर शासकीय यंत्रणा, ग्रामपंचायत प्रशासन, देवस्थान कमिटी यांच्याकडून गेल्या 8 दिवसात अनेक बैठका घेण्यात आल्या. यात्रेसाठी येणाऱ्या लाखो भाविकांना विठ्ठलाचं दर्शन सुलभरित्या मिळावं या दृष्टीनं या बैठकीमध्ये नियोजन करण्यात आलं. या बैठकीसाठी वेगवेगळे 11 शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यानुसार यंत्रणा सज्ज झाली आहे. त्यामध्ये दर्शन रांगेचं नियोजन करण्यात आलंय. तसंच मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आलाय. फिरत्या शौचालयांची उभारणी करण्यात आली आहे. आरोग्य विभागामार्फत ठिकठिकाणी दवाखान्यांची उभारणी आणि मोफत तपासणी तसंच औषध उपचार करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीमार्फत खाऊचे स्टॉल, खेळणीची दुकानं, प्रसादाची दुकानं, पाळणे आणि करमणुकीच्या स्टॉलचं नियोजन करण्यात आलंय. आषाढी एकादशी दिवशी करवीर आणि इस्पुर्ली पोलीस स्टेशनमार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. यामध्ये 10 अधिकारी, 120 पोलीस कर्मचारी, 145 होमगार्ड तसंच 50 स्वयंसेवक कर्मचारी बंदोबस्तामध्ये सहभागी आहेत. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनानं नियोजन केल्याचं सरपंच अमर कुंभार यांनी सांगितलं. तसंच नंदवाळ प्राथमिक शाळेपासून मंदिरापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा सोलर लॅम्प दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून बसवण्यात आले आहेत. Kolhapur राधानगरी मार्गावर नंदवाळ फाट्यापासून नंदवाळकडे जाणाऱ्या वाहनांचं पार्किंग, खत कारखाना तसंच हजारे पेट्रोल पंप या ठिकाणी केलं जाणार आहे. तसंच गारगोटी Kolhapur मार्गावरून येणाऱ्या भाविकांसाठी जयताळ फाटा शाळेच्या पटांगणामध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर 5 जुलै रोजी सायंकाळपासून Kolhapur राधानगरीच्या दिशेनं जाणारी वाहतूक कळंबा इस्पुर्ली मार्गावरून वळवण्यात आली आहे, अशी माहिती ग्रामपंचायत देवस्थान कमिटीनं दिली आहे.
यावर्षी आषाढी वारीला येणाऱ्या लोकांची संख्या 4 ते 5 लाख होईल असा प्रशासन व देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत यांच्यामार्फत अंदाज वर्तवण्यात येत आहे. तरी जिल्हा प्रशासन व मंदिर यांच्यामार्फत ज्या सूचनांचं आवाहन येणाऱ्या भाविकांच्यासाठी केलेलं आहे त्या सर्व सूचना भाविकांनी पाळाव्यात, कारण त्यांच्यासाठी जे विठुरायाचं दर्शन आम्ही देत आहोत तेच त्यांना सुलभ व व्यवस्थित व्हावं, कोणालाही त्रास होऊ नये यासाठी आम्ही योग्य ते नियोजन केलेलं आहे. तरी या सूचनांचं पालन सर्व भाविकांनी करावं.
करवीचे तहसीलदार स्वप्नील रावडे, शाहूवाडी विभाग उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांच्यासह इस्पुर्ली ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुदस्सर शेख यांनी नंदवाळला भेट देऊन यात्रेच्या तयारीची पाहणी केली.